Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
पहिल्याच दमदार पावसाच्या आगमनाने कल्याण मुरबाड माळशेज घाट राष्ट्रीय महामार्गावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्याने अपघातात वाढ झाली आहे. कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे. सर्व रस्त्यावर साकव मोरव्याचे काम करण्यासाठी पर्यायी रस्ता ठेवण्यात आला आहे. रोड फोडून माती भरावाचं काम सुरू आहे, त्यामुळे संपूर्ण रोडावर मातीच माती झाली आहे. कल्याण मुरबाड माळशेज घाट रस्त्याचे काम रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांना शासनाने मोबदला दिला नाही म्हणून काम बंद केल्याने रस्ता माती खोदाई करून जागेवरच थांबला आहे. रस्त्यासाठी भूसंपादित झालेल्या जागेचा मोबदला शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी आता केली आहे. कल्याण मुरबाड रस्त्याच्या कामाची पाहणी स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी तातडीने करून तेथील जमीन भूसंपादित शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊन कल्याण मुरबाड रस्त्याचे काम मार्गी लावण्यासाठी आमदार किसन कथोरे यांनी अधिकारी, ठेकेदार, शेतकऱ्यांसमवेत पाहणी करून गोवेली, बापसई, मामनोली, किशोर मुरबाडच्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे.
CIB न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईलवर.